चोरीस गेलेल्या एकोणावीस मोटरसायकली हस्तगत, एलसीबीची कामगिरी, सात संशयितांना घेतले ताब्यात. चोरीला गेलेल्या एकोणावीस दुचाकी स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केल्या असून या प्रकरणी सात संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. संशयितांकडून एकूण नऊ लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नंदुरबार तालुका पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी दिलीप कोकणे, राहणार कळंबा, तालुका नंदुरबार यांची दुचाकी चोरी झाल्यानंतर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी एलसीबीकडून तपासाला वेग देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार विसरवाडी हद्दीतील बिजादेवी गावातील राकेश कोकणी, शशिकांत कोकणी व त्याचे साथीदार यांनी दुचाकी चोरी केल्याचं समजलं. त्यानुसार बिजादेवी येथे पथक रवाना झाले. संशयित राकेश दिलवर कोकणी व शशिकांत कौतिक कोकणी, दोघे राहणार बिजादेवी, तालुका नवापूर असे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन चोरीची मोटरसायकलीबाबत विचारपूस केली असता अरविंद जगदीश कोकणी, राहणार नवापूर, निलेश हसीराम कोकणी, अनमोल उर्फ दादू विलास गावित, राहणार शेगवे, तालुका नवापूर, प्रदीप राजू कोकणी व लखन उर्फ लक्ष्मण अशोक वळवी, फरार, राहणार बिजादेवी, तालुका नवापूर यांनी जिल्ह्यातील तळोदा, विसरवाडी, नंदुरबार व जिल्ह्याबाहेरील काही मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच सदर मोटरसायकली चोरीच्या असल्याची माहिती असतानाही कमी किमतीत विकत घेणाऱ्या रोहिदास मोतीराम भोई, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेण्यात आले असून एकूण सात संशयितांना तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. संशयितांनी चोरी केलेल्या नऊ लाख पंधरा हजारांच्या एकोणावीस दुचाकी हस्तगत करण्यात आल्यात. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Hemant Patil, police head constable Mukesh Tawde, Manoj Naik, Sajan Wagh, Rakesh Vasave, Vishal Nagare, Dadabhai Masul, police Naik Mohan Dhamdhere, police constable Rajendra Katke, Yashodeep Ogale, Rameshwar Chavan यांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.